हा प्रसंग घडला छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे ही Kho-Khoची टीम मॅच खेळायला गेली होती. पण पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांनी एका हॉटेलची निवड केली होती. हॉटेल त्या शहरापासून थोडं लांब होतं. थोड्याच वेळाने हॉटेलसमोर येऊन बस थांबली. रस्त्यावर अंधार होता. फक्त रस्त्यावरचे काही स्ट्रीट लाईट होते आणि एक ऑटोमध्ये छोटंसं अत्तरचं दुकान होतं. लगेचच रेणुका अत्तरच्या ऑटोकडे वळली, कारण तिला अत्तर फार आवडत होतं. आणि ते घेत असताना साक्षीला एक गोष्ट खटकली. तो अत्तरवाला विचित्र होता. तो जास्त काही बोलत नव्हता. तो फक्त रेणुकाकडे एकटक बघत होता. नमस्कार मित्रांनो, खूप लोकांना त्यांचे हॉरर अनुभव प्रत्यक्ष येऊन सांगणं शक्य नसतं. काही जण घाबरतात, तर काही लोकांना लोक काय म्हणतील याची भीती असते, तर काहींना त्या आठवणी पुन्हा जगायच्याच नसतात. म्हणून आम्ही ठरवलं की अशा लोकांचे अनुभव आम्ही तुमच्यापर्यंत पोचू आणि तुमच्याकडेही असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आजचा हा अनुभव मला धुळ्यावरून साक्षीने पाठवला. तिच्या आणि इतरांच्या गोपनीयतेसाठी आम्ही त्यांच्या कथेतील नावांमध्ये बदल केला आहे, पण घटना मात्र खरी आहे. चला तर मग सुरू करूयात. आजचा हा एपिसोडमध्ये तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती घटना आहे धुळे येथील कॉलेजच्या Kho-Kho टीमची. हा प्रसंग घडला छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे ही Kho-Khoची टीम मॅच खेळायला गेली होती. मित्रांनो, ही घटना जरी काही वर्षांपूर्वीची आहे, पण ज्यांच्यासोबत हे घडलं त्यांना ती रात्र आजही स्पष्टपणे आठवते, विशेषतः साक्षी आणि रेणुकाला. मॅचच्या दिवशी सकाळ सकाळी ते लवकर निघाले. बसमधून प्रवास अगदी चांगला चालला होता. मुली गप्पा मारत होत्या, गाणे गात होत्या. रेणुका या टीममधली एक ॲक्टिव्ह मुलगी आहे. ती नेहमी हसून बोलायची आणि सगळ्यांना मदत करायची. अगदी दोन ते तीन तासात ते मॅचच्या ठिकाणी पोहोचले. येताना रस्त्यावरून त्यांनी जेवणही करून घेतलं होतं. साधारण दुपारचा एक वाजला असेल. साधारण दोन ते तीन तास आराम करून लगेच त्यांना पाच वाजेचा मॅचसाठी तयारी करायची होती. छत्रपती संभाजीनगरच्या टीमसोबतच त्यांची पहिली मॅच होती. ते मॅचसाठी उतरले, त्यांनी ती मॅच जिंकली आणि त्यानंतरच ते दुसऱ्या मॅचसाठी क्वालिफाय झाले. पण दुसरी मॅच उद्या होती. सगळे मॅच खेळून आणि प्रवास करून खूप थकले होते. सगळ्यांना आता खूप भूक लागली होती, पण ते खूप खुश होते, कारण मॅच त्यांनी जिंकली होती आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता.
सगळ्यांसाठी तिथेच जेवणाची व्यवस्था केली होती. सगळ्यांनी छान जेवण घेतलं आणि जेवण करता करता कोच सरांनी सगळ्यांचं अभिनंदन केलं आणि कुठे काय चूक झाली तेही सांगितलं. त्यासोबतच उद्या होणाऱ्या मॅचची प्लॅनिंग सुद्धा ते तिथेच जेवण करत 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 होते. तेवढ्यात मॅच आयोजक टीममधून एक कोऑर्डिनेटर कोच सरांना येऊन सांगतो की त्यांनी या टीमचा मुक्कामाची जागेत बदल केलाय, कारण तिथे काहीतरी इलेक्शन अधिकारी इलेक्शन संदर्भात कामासाठी येणार होते आणि त्यांना ती जागा राहायला हवी होती. पण पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांनी एका हॉटेलची निवड केली होती. हॉटेल त्या शहरापासून थोडं लांब होतं. आता पर्याय नव्हता. सगळ्यांनी जेवण संपवलं, आपलं सामान घेतलं आणि हॉटेलकडे जायला ते बसमध्ये बसले. सगळ्यांना आता खूप झोप येत होती. साक्षी आणि रेणुका एकाच सीटवर बसल्या होत्या. रेणुकाने साक्षीला हळूच कानात सांगितलं की माझा पोटात दुखतंय, मला वाटतंय की माझे पिरियड आलेत. साक्षीने सांगितलं की काळजी नको करू, आपल्याकडे सगळं आहे, pain killer, hot bag, sanitary pad. कारण स्पोर्टमध्ये तुम्हाला खास करून मुलींना किटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कॅरी करायला लागतात. साक्षीने लगेच तिची बॅग चेक केली, सगळं होतं, फक्त पॅड एकच शिल्लक होता. मग त्यांनी ठरवलं की हॉटेलच्या आजूबाजूला जे कोणी मेडिकल असेल त्यातून आपण पॅड घेऊयात. थोड्याच वेळाने हॉटेलसमोर येऊन बस थांबली. रस्त्यावर अंधार होता, फक्त रस्त्यावरचे काही स्ट्रीट लाईट होते. हॉटेल मध्यम आकाराचं होतं, अगदी साधंसुधं. सगळे घाईघाईत बॅग काढू लागले, सामान उतरू लागले. हॉटेलच्या आजूबाजूला काही चहा नाश्त्याची दुकानं होती, पण ती रात्र झाल्यामुळे बंद होती. एक मेडिकल होतं आणि एक ऑटोमध्ये छोटंसं अत्तरचं दुकान होतं. साक्षी आणि रेणुकाने कोच सरांची परमिशन घेऊन ते मेडिकलकडे पॅड घ्यायला गेले. रेणुकाने पॅड घेतला आणि लगेचच रेणुका अत्तरच्या ऑटोकडे वळली, कारण तिला अत्तर फार आवडत होतं. पण साक्षी तिच्या या वागण्यावर रागवली की तुला कळतंय का, वेळ काय झालाय, सगळे थकलेत, कोच सर वाट बघतायत, त्यांना समजलं तर ते रागवतील म्हणून बजावलं देखील. तरीही रेणुकाने घाईघाईत का असेना त्या अत्तरवाल्या मुस्लिम व्यक्तीकडनं ते अत्तर घेतलं आणि ते घेत असताना साक्षीला एक गोष्ट खटकली. तो अत्तरवाला विचित्र होता. तो जास्त काही बोलत नव्हता. तो फक्त रेणुकाकडे एकटक बघत होता. साक्षीने रेणुकाचा हात धरून हॉटेलच्या आत नेलं. काउंटरवर नक्की घेतल्या, रूमचं वाटप झालं. रेणुका आणि साक्षीसोबत तिच्या दोन मैत्रिणींना एका रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं. सगळ्यांनी बॅगा ठेवल्या. फ्रेश होण्यासाठी एक एक करून सगळ्या आत गेल्या. सगळ्यांनी अंघोळ केली, कपडे बदलले.
रेणुकाने ही आंघोळ करून लगेच ते अत्तर लावलं आणि बेडवर झोपायला पडली. सेंट खूप छान होता, फ्लोरल, थोडा स्वीट. रेणुकाने ती बॉटल बाजूला ठेवली, लाईट बंद केली. सगळ्या मुलींनी नेहमीप्रमाणे एकमेकांना गुड नाईट म्हटलं आणि लगेचच बेडवर आडव्या झाल्या. दिवसभराच्या मॅचमुळे सगळ्या खूप थकल्या होत्या. थोड्याच वेळात खोलीत पूर्णपणे शांतता पसरली. रेणुकालाही झोप लागली. साधारण बारा वाजेच्या सुमारास ती झोपेतच काहीतरी पुटपुटायला लागली, जसं की ती अजूनही मैदानात आहे आणि मॅच सुरू आहे. ती चेअरअप करते, टीमला आवाज देते, जसं की ती खरंच खेळते. आणि हे काही वेगळं नाही, जेव्हा एखादा माणूस खूप जास्त थकतो तर तो झोपेत बोलतो. आणि तिच्या आजूबाजूच्या मुली हलक्या आवाजात खुसफुस करून हसू लागल्या. हिची मॅच अजून संपलीच नाही बहुतेक, अशी कमेंट काही मुलींनी केली. रूममध्ये लाईट मंद होता, पण हलक्या मंद प्रकाशात थोडंफार दिसत होतं. शेवटी साक्षीने रेणुकाला थोडंसं हलवलं आणि क्षणातच तिचं बडबडणं थांबलं. ती पुन्हा शांत झाली. तरी कोणीतरी म्हटलं की बरं झालं बाबा हिची मॅच संपली, आणि सगळ्या परत झोपायला लागल्या. खोलीत परत एकदा शांतता पसरली, पण अर्ध्या तासाने परत रेणुकाचा आवाज सुरू झाला. पण ह्यावेळेस तिचा आवाज वेगळा होता. सगळ्यांना सुरुवातीला मस्करी सुचली, पण नंतर तो आवाज वाढत गेला. सेक्स करताना जसा इंटिमेट आवाज येतो, सेम तसाच आवाज रेणुकाचा तोंडातून येत होता. सगळ्या मुली घाबरल्या आणि एकाच बेडवर जाऊन बसल्या. सगळ्याच मुली त्या मंद प्रकाशात रेणुकाकडे बघत होत्या. तिचे हात प्रॉपर खांद्यांच्या समोर होते, जसं की कोणीतरी रेणुकाचं वर आहे आणि त्याने तिचे हात घट्ट धरून ठेवलेत. रेणुकाची केस पूर्णपणे मोकळी होती. मुलींना अजून एक धक्का तेव्हाच बसला जेव्हा रेणुकाने तिचे दोन्ही पाय बाजूला केले आणि तिचा तो सिंगल बेड हलायला लागला. आता मुलींना फार जास्त भीती वाटत होती आणि रेणुकाचा आवाज वाढत चालला होता. शेवटी साक्षीने कशी तरी हिंमत करून रूमची लाईट लावली आणि त्यांनी जे पाहिलं ते पाहून सगळ्यांचा थरकापच उडाला. कारण रेणुकाचा स्कर्ट पूर्णपणे वरती होता आणि त्या स्कर्टच्या मधून खूप जास्त रक्त बाहेर येत होतं.
सगळ्या मुलींनी कसं तरी हिंमत करून रेणुकाजवळ गेल्या आणि तिला उठवलं. रेणुकाला प्रचंड घाम आलेला होता. तिचं पूर्ण शरीर घामाने ओलचिंब झालं होतं. तिच्या मान्यांवर नखाने ओरबडलंय असं दिसत होतं आणि सेम तिच्या मानेवर सुद्धा दिसत होतं. तिला पाणी प्यायला दिलं, पण तिच्यात ते पाणी प्यायची ताकद सुद्धा नव्हती. रेणुका थरथरत होती. सगळ्या मुली एकमेकांचा हात धरून तिच्या आजूबाजूला बसल्या. लाईट बंद करण्याची कोणाची हिंमतच नव्हती. त्यांनी कोच सर आणि इतर मुलींना उठवण्याचा विचार केला, पण खूप उशीर झाला होता. साधारण दोन ते अडीच वाजले होते. ह्या वेळेला कोणाला उठवणं योग्य नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे झालेला प्रकार सांगायचा कसा? कारण हे सगळं रेणुकासोबत किंवा त्या मुलींसोबत पहिल्यांदा झालं होतं. कारण हेच जर कोच सर आणि इतर कोणाला माहिती झालं तर रेणुकाचं Kho-Kho खेळणं कायमचं बंद होईल अशी भीती सगळ्यांना होती. कारण ती एक चांगली मैत्रीण आणि एक चांगली खेळाडू होती. म्हणून कोणीही कोणालाच काही न सांगण्याचा विचार त्या सगळ्या मुलींनी त्या रात्री केला. सकाळ झाली. सकाळ सकाळी सगळेच रेणुकाच्या आजूबाजूला एकमेकांना घट्ट धरून झोपले होते. अचानक कोच सरांचा फोन आला. तेव्हाच सगळ्यांना जाग आली. सगळे उठले, पटपट तयारी करायला लागले, कारण मॅच होती. रेणुकाही उठली, पण ती खूप अशक्त वाटत होती आणि खूप महत्वाचं म्हणजे तिला काहीही आठवत नव्हतं. मुलींनी कोचला रेणुकाला बरं नाही असं सांगत त्या मॅचमध्ये आराम दिला. मॅच खेळताना कोणाचंही मन लागत नव्हतं. ती मॅच ते हरले. मॅच झाल्यावर सगळे घरी गेले, पण रेणुका मात्र दोन ते तीन दिवस कॉलेजमध्ये आलीच नाही. सगळ्यांनी तिची विचारपूस केली, तिला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण ती फोन उचलत नव्हती. पण एक दिवस रेणुकाच्या आईने साक्षीला घरी बोलून घेतलं. तिच्या आईने सांगितलं की तिच्या पाठीवर नखाने ओरबडण्याचा खुणा आहेत. सगळ्या मुलींनी रेणुकाच्या पायावरचे आणि मानावरच्या खुणा पाहिल्या होत्या, पण तिच्या पाठीवर सुद्धा खुणा आहेत हे कोणाला माहिती नव्हतं. आता रेणुकाच्या आईच्या मनात तिच्याबद्दल नको नको ती शंका येत होती. आपल्या मैत्रिणीच्या चारित्र्यावर संशय नको म्हणून शेवटी हिंमत करून साक्षीने रेणुकाच्या आईला सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून रेणुकाच्या आईला घामच फुटला. तिला काय करावं हे सुधरत नव्हतं. पण साक्षीने तिला धीर देत घरात कुणालाच काही न सांगता दोघींनी रेणुकाला एका गुरुजींकडे नेलं. गुरुजींनी आधी साक्षीकडनं सगळी घटना ऐकून घेतली आणि लगेच गुरुजी म्हटले की हा जिनचा प्रकार आहे.
सगळे घाबरले, कारण जीन वगैरे हे सगळं कोणाला काही माहिती नव्हतं. हे सगळं त्यांच्यासाठी नवीन होतं. गुरुजींनी दोघांना धीर दिला. गुरुजींनी रेणुकाला त्यातून मुक्त केलं, पण हेही सांगितलं की ज्या अत्तरवाल्याकडनं रेणुकाने अत्तर घेतलं होतं त्या मुस्लिम व्यक्तीने रेणुकाच्या हातात पॅड पाहिला आणि त्याला एक विशिष्ट अत्तर दिलं गेलं आणि रेणुकाने ते अत्तर लावलं. जिनला अशाच गोष्टी जास्त आवडतात आणि त्या अशाच मुलींची शिकार करतात जे अत्तर लावतात, केस मोकळं सोडतात आणि पिरियड असले तर त्यांना जास्त वाव येतो. तरीही आम्ही शहानिशा करण्यासाठी रेणुकाची मेडिकल टेस्ट केली आणि रिपोर्टमध्ये सुद्धा हे सिद्ध झालं की रेणुकासोबत इंटरकोर्स झाला आहे. मित्रांनो, शेवटी गुरुजींनी रेणुकाची सुटका केली. ती परत कॉलेजला यायला लागली, पण तिचं Kho-Kho खेळणं मात्र कायमचं बंद झालं. मित्रांनो, I hope तुम्हाला हा अनुभव आवडला असेल. असेच हॉरर अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि तुमच्याकडेही असे काहीतरी अनुभव असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. तुमच्या वतीने आम्ही ते आमच्या चॅनलला चॅनलतर्फे सांगण्याचा प्रयत्न करू. Thank you so much watching this video guys. Thank you so much. Thank you.